sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
मालवण राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे काम 90% पूर्ण झाले आहे. लवकरच हा पुतळा पर्यटकांना पाहण्यासाठी खुला करण्यात येईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत या पुतळ्याचे उद्घाटन होणार असल्याची माहिती पुढे येत आहे. पालकमंत्री नितेश राणे यांनी या पुतळ्याच्या उभारणीसाठी प्रामुख्याने लक्ष दिले आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी हे काम पूर्ण करण्यासाठी अहोरात्र मेहनत घेत आहेत. 1 मे रोजी या पुतळ्याचे अनावरण होण्याच्या हालचालींना आता वेग आला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा 60 फूट उंच असून 23 फुटाची तलवार असा एकूण 83 फूट उंच असा हा पुतळा असेल. सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत या पुतळ्याचे काम आता पूर्ण करण्यात येत आहे. हा पुतळा प्रामुख्याने मूर्तिकार राम सुतार व त्यांचे पुत्र अनिल सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण करण्यात आला आहे. ब्रान्झ धातूपासून हा बनलेला पुतळा असून याची 100 वर्ष गॅरंटी असणार आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.